पुन्हा माननीय मोदी साहेब भारताच्या सर्वोच्च पदावरती, प्रधानमंत्री या पदावरती तिसऱ्यांदा शपथविधी समारोहाच्या माध्यमातून देशाची सेवा करण्यासाठी पूर्ण सज्ज होत आहेत. या ठिकाणी NDA सरकार पुन्हा आपल्या देशाच्या लोकांची सेवा करायला तत्पर होतोय. आज हा जो जल्लोष आपल्याला Navi Mumbai भारतीय जनता पक्ष परिवाराच्या वतीनं करण्याचं सर्वांनी योजलं आणि मोठ्या संख्येने बघाल की नगरसेवक, नगरसेविका, शहराचे, इतर मंडलाचे, इतर प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी जल्लोष केलेला आहे. एकमेकांना मिठाई वाटप करून या ठिकाणी त्यांनी आपला आनंद व्यक्त केलेला आहे. मला विश्वास आहे की आम्हाला थोडंसं दुःख या गोष्टीचं आहे की सीट नक्कीच या ठिकाणी कमी झाल्याचं आम्हाला दुःख आहे. श्रेष्ठ आमचं नेतृत्व या ठिकाणी नक्कीच या संदर्भामध्ये पुढची रणनीती करेल, परंतु मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं दोन्ही ज्या सरकारचे 10 वर्ष पूर्ण केले त्याच पद्धतीनं तिसऱ्यांदा सरकार हे जोमानं काम करेल. ज्या ज्या गोष्टी या निवडणुकीमध्ये जनतेला जे अस्वस्थ केलेलं आहे की या गोष्टी आम्ही करू, जे मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे ते NDA सरकार पुढच्या 5 वर्षात पूर्ण करेल. लोकांना एक विकसित भारत बनवण्याची जी संकल्पना मोदी साहेबांनी राबवलेली आहे किंवा त्यांनी सुरुवात केलेली आहे त्याची त्या ठिकाणी नीव, त्याचं जो काही बीज आहे ते रोपण या ठिकाणी आतापासून होणार आहे.